नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या सी एम marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. बॉयफ्रेंडसोबत भविष्याचा प्लॅन आखला आणि सरकारी नोकरीसाठी आपल्या नवऱ्यालाच संपवलं. अतिशय दुर्दैवी ही घटना घडलेली आहे, पण ही घटना कुठे आणि कशी घडली हे सविस्तररित्या जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. उत्तर प्रदेशातील बिजनौर येथे दीपक कुमार हत्याकांड प्रकरणा पोलिसांनी धक्कादायक खुलासा केला आहे. दीपकचा खून दुसरा तिसरं कुणीही नाही तर त्याच्याच पत्नीने केला आहे. दीपक रेल्वेमध्ये कामाला होता. त्याचा मृत्यू झाल्यानंतर नोकरी आपल्याला मिळेल, नंतर प्रियकरासोबत आयुष्य व्यवस्थित जगता येईल, त्यामुळे शिवानीने पती दीपकचा काटा काढला आणि हार्ट अटॅक आल्याचे सांगितले. पण पोलिसांच्या तपासात शिवानीच दोषी असल्याचे समोर आले. दीपकची हत्या केल्याप्रकरणी पोलिसांनी शिवानीला बेड्या ठोकल्या आहेत. दीपकला गेल्या काही दिवसांपासून पत्नी शिवानीवर संशय होता. दीपक आणि शिवानी यांच्यामध्ये वारंवार भांडणही होत होती. शिवानीने आपल्या रेल्वे कर्मचारी असलेल्या पती दीपकला ठार मारण्याचा कट रचला. दीपक याची नोकरी मिळवून प्रियकरासोबत सुखाने जगायचं होतं. नाश्त्यामध्ये गुंगीचं औषध दिलं. त्यानंतर दीपक याचा गळा दाबून खून केला आणि शिवानीने घरच्यांना त्याला हृदयविकाराचा झटका आल्याचे सांगितले. पोस्टमॉर्टम अहवालाने शिवानीचे बिंग फुटले. रिपोर्टनुसार मृत दीपक कुमार हा नजीबाबाद रेल्वे स्थानकात कारखाना आणि वॅगन विभागात तांत्रिक कर्मचारी म्हणून कामाला होता. दीपक याचा खून केल्यानंतर पत्नी शिवानीने हृदयविकाराचा झटका हे मृत्यूचे कारण सांगितले. मात्र दीपकच्या कुटुंबियांना संशय आला आणि पोलिसात तक्रार दाखल केली. पोलिसांनी मृतदेह पुन्हा पोस्टमॉर्टमसाठी पाठवला. पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये शिवानीचे बिंग फुटले. दीपक याची गळा दाबून हत्या झाल्याचे स्पष्ट झाले. यानंतर पोलिसांनी शिवानीला ताब्यात घेऊन तपास सुरू केला. चौकशी दरम्यान शिवानीने गुन्ह्याची कबुली दिली. दीपकच्या मृत्यूनंतर त्याची सरकारी नोकरी मिळवायची होती, या हेतूने दीपकला नाश्त्यातून गुंगीच्या गोळ्या दिल्या आणि तो बेशुद्ध झाल्यावर त्याचा गळा दाबून त्याची हत्या केली, असं शिवानीने पोलिसांना चौकशीवेळी सांगितलं. दीपकच्या हत्येची बातमी समोर येताच परिसरामध्ये खळबळ उडालेली आहे आणि अशाच प्रकारच्या दुर्दैवी घटना दररोज सर्रास समाजामध्ये घडत आहे. याचं नेमकं कारण सोशल मीडिया असावं की दुसरं काही, हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी आपल्या सी एम marathi news चॅनलवर पाहत राहा. धन्यवाद.